उद्धव ठाकरे जरी मुख्यमंत्री असले तरी केंद्रामध्ये एक राक्षसी सरकार आहे, सैतानी सरकार आहे आणि सैतानांबरोबरच्या लढाईत अनेकदा देवांचाही पराभव झालाय. याचा अर्थ देव सदैव पराभूत झाला असं नाही ना. माझ्यावर अमुक अमुक शब्दांचा जो काय वापर केल्याचा आरोप केला जातो ती भाषा मी भारतीय जनता पक्षाकडनं घेतली, पण शिवसेनेचा स्वभावच आहे. हा पक्ष रस्त्यावर जन्माला आला, रस्त्यावर निर्माण झाला आणि ह्या रस्त्यावरच्या आंदोलनातून या पक्षानं आपला विस्तार केला. बाळासाहेब ठाकरेंना इतका मोठा ब्रँड राजकारणामध्ये निर्माण झाला नाही.
बोलतात.
त्यांचा चांगला गुण असा आहे की ते कमालीचे संयमी आहे आणि त्यांचा वाईट गुण असा आहे की ते नको तितके संयमी आहेत.
काय पॉलिटिकल उत्तर आहे.
<laughs> नरेंद्र मोदी सुधारण्यापलीकडे गेले आहेत. बाळासाहेब ठाकरेंचं कार्य काय एकनाथ शिंदे पुढे नेणार का फडणवीस पुढे नेणार? मला सांगा ना तुम्ही, कोण नेणार? बाळासाहेब ठाकरेंचा विचार हे ठाकरेच पुढे नेणार. एकनाथ शिंदेचा आणि ठाकरेंचा संबंध काय? एकनाथ शिंदे हा एक हायर केलेला माणूस आहे, त्याला ठाकरे ब्रँडने पद दिलं म्हणून ते झाले. मग आता माझा बोलण्यामुळे कोणाला नशा चढत असेल त्याला मी काय, हो भांग प्यालो तर प्यालो ना, पण उत्तर द्या ना. आम्ही जे प्रश्न मांडले ते ठीक आहे, आम्ही भांग पिऊन बोलतोय, आम्ही चिली मोडून बोलतोय, चला, पण आम्ही ज्या भूमिका मांडतो, जे प्रश्न मांडतो त्यालाही उत्तर नाही. मग अशी कोणती शेती आहे डेप्युटी सीएमची की तिथे शेती केल्यावरती या शेतकऱ्याचा चेहरा टवटवीत होतो, त्याचं बियाणं थोडं आमच्या शेतकऱ्यांना द्या महाराष्ट्रातल्या, जे आत्महत्या करतायत, जे आक्रोश करतायत.